नमस्कार, मराठी ज्योतिष चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रोजप्रमाणे आज आम्ही आपल्याला सांगणार आहे की वार बुधवार बद्दल कसा घालवला पाहिजे हा दिवस, अर्थातच बुधवार, जेणेकरून आपल्यावर देव देवाची कृपा राहील आणि घरात आणि जीवनात सुख समृद्धी नांदेल. तर बघू की बुधवारी गणपतीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे. तर जुनी मान्यता ही आहे की बुधवार हा गणपतीच्या पूजेचाच विशेष दिवस आहे. तसेच या दिवशी बुध ग्रहाची पूजा केली जाते. जर व्यक्तीच्या पत्रिकेत बुध ग्रह अशुभ असतील तर बुधवारी इथे दिलेले उपाय केल्याने नक्कीच त्यांना फायदा होईल. तर बघू आम्ही असे पाच उपाय सांगणार आहोत तुम्हाला बुधवारचे, जे तुम्ही करू शकता. तर सगळ्यात पहिला उपाय त्यातला आहे की बुधवारी सकाळी स्नानादी करून गणपतीच्या देवळात जाऊन दूर्वा अर्पित कराव्या आणि दुर्वांची संख्या अकरा किंवा जोडी अशी हवी आणि ती आपण गणपतीला अर्पित करावी बुधवारच्या दिवशी. तसंच या दिवशी गाईला हिरवी गवत खाऊ घालावी. शास्त्रानुसार गाई पूजनीय आणि पवित्र मानली गेली आहे. तसेच गोमातेची सेवा करणाऱ्या व्यक्तीवर ईश्वराची सदैवच कृपा असते. आमचा तिसरा उपाय आहे की एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात हिरव्या मुगाचे दान करा. या दिवशी मूग हे बुध ग्रहाशी संबंधित धान्य याचे दान केल्याने बुध ग्रहाचे दोष जे आहेत ते शांत होतात. तसंच चौथा उपाय की सर्वात लहान बोटात पाचू अर्थातच पन्ना रत्न धारण केले पाहिजे. पन्ना धारण करणाऱ्या अगोदर एखाद्या ज्योतिषाला जर आपण आपली पत्रिका दाखवून दिली तर आणखीनच योग्य ठरेल. तसंच गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला पाहिजे गुरुवारी, कारण हा दिवसच गणपतीचा आहे. तर हे होते काही सोपे उपाय जे बुधवारी अंमलात आणून आपण गणपतीची कृपा मिळवू शकता. आणि अशा सोप्या आणि सटीक उपायांसाठी आपण व्हिजिट करू शकता इथे दिलेल्या लिंकवर, ज्याने आपण सरळ पोहोचल आमच्या ज्योतिष चॅनलवर, जिथे या व्यतिरिक्त खूप काही माहिती आपल्याला जाणून घेता येईल. तर व्हिजिट करा आणि हो, अशाच नवीन माहितीसाठी आमच्याबरोबर जुळलेले राहा. अर्थातच मराठी डॉट Webdunia dot com सोबत जुळलेले राहा.